अभंग क्रमांक 46. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावे. देवाची पूजा करायची असेल तर ती मनोभावे करावी, चांगल्या प्रकारे करावी. उगाचच पूजेचे साहित्य वगैरे ठेवून पूजा करण्याचा लौकिक दाखवायचे, त्याचा काय उपयोग? आपल्या अंतःकरणातील खरी पूजा ज्याला कळायला पाहिजे त्या देवाला आपल्या अंतःकरणातील खरा भाव समजतो. कारण भक्ताच्या अंतःकरणातील सत्यभाव देव ओळखतो व तेच त्याला आवडते. काहीतरी उगाचच अगोचरपणे कर्म केले तर त्याच्यापासून एकतर लाभ होतो किंवा घात होतो. जसे बीज असेल तसे फळ मिळते. त्याप्रमाणे ज्या व्यक्तीच्या चित्तामध्ये जसे असेल तसा त्याला लाभ होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या भजनाने आपले अंतःकरण समाधान पावते असे भजन आपल्याला भवसागरच्या पलीकडे पोचवत असते. अभंग क्रमांक 47. नव्हे आराणुक संवसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. देवधर्म सांदी पडिला सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. रात्री दिस न पुरे कुटुंबाचे समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुका नारायणी. सदा सर्व काळ संसाराची चिंता करतात, त्यांना क्षणभर सुद्धा विश्रांती मिळत नाही. देव धर्म त्यांनी कोपऱ्यात टाकले आहेत. संसारातील कामपूर्तीसाठी जेव्हा हवे तेव्हा त्याचा उपयोग करतात. रात्रंदिवस कष्ट केले तरी कुटुंबाचे समाधान होत नाही. त्यामुळे त्यांचे देवाकडे लक्षच जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाविषयी त्यांची मोठी चूक होते. असे प्रापंचिक लोक स्वतःच स्वतःची हत्या करतात. अभंग क्रमांक 48. स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत न घे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची. तुका म्हणे नाही ठावी स्थितीमती, यमाची निश्चिती कुळवाडी. ज्या गावामध्ये परमेश्वराची सेवा भक्ती घडत नाही ते गाव स्मशानवत आणि तेथील रहिवाशी प्रेतरूप असतात. कुत्र्याप्रमाणे भटकून ते पोट भरतात. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये यमदूताची वस्ती असते. जेथे हरिहरांची पूजा भक्ती घडत नाही ते स्थान चोरांचे, नास्तिकांचे वस्तीस्थान बनते. तुकाराम महाराज म्हणतात, त्यांना आपले हित विठ्ठल भक्तीत आहे हे न कळल्यामुळे ते यमाचे कुळ बनले आहेत.
अभंग क्रमांक 49. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्यांची गती होईल नेणो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहरा नाही बोटभरी वाती, कोण त्यांची गती होईल नेणो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेणो. जे कोणी एकादशी आणि सोमवार हे व्रत करत नाही त्यांची गत काय होईल काय माहीत. काय करावे, सर्व लोकांचे कल्याण व्हावे यासाठी खूप तळमळ वाटते, परंतु सर्व संसारिक लोक आंधळी व बहिर्मुख आहेत. hari व हर म्हणजेच hari आणि शंकर या दोन देवतांना जे लोक बोटभर वातीने देखील ओवाळत नाही त्यांची काय गती होणार हे काही कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या कोणाला नारायणाविषयी आवडच नाही त्याची गती काय होईल हे काही मला कळतच नाही. अभंग क्रमांक 50. आहाकटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. गळेची ना गर्भ नव्हेची का वाज, माता त्याची लाज लावा पापी. परपीडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. न मळिता निंदा चाहडी उपवास, संग्रहाचे दोष सकळही. पर उपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुधी मरे. तुका म्हणे विटाळचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. ज्या घरामध्ये दुर्वर्तनी पुत्र जन्माला येतो त्याचे पितर दुःखाने आक्रोश करत असतात. अशा पुत्रांचा त्याच्या मातेच्या उदरात असतानाच गर्भपात का नाही झाला? त्याची माता वांझ का राहिली नाही? अशा पुत्राला तिने का बरे जन्म दिला? अशा अभाग्याचे मन सतत परपीडा परनिंदा करण्यात रमते. त्याला एखाद्या दिवशी निंदा चहाडी करण्यास मिळाली नाही तर तो उपवास घडल्याप्रमाणे वाटते. परोपकार पुण्य याचे त्याला वावडे असते. जसे विषारी किडे दुधात टाकल्यावर मरून जातात तसाच हा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, असा मनुष्य साक्षात विटाळाची मूर्ती असतो. त्याच्या मनामध्ये दया, क्षमा, शांती याचा लवलेशही नसतो.